नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजलेत 8 आणि 8 वाजता आपण चाललोय फिरायला. थोडासा एक फेरी मारून येऊ. आणि थंडी ह्या टायमाला तर भरपूरच आहे थंडी. आणि जाऊया आपण नवीन घरात आमच्या इकडं. आणि आता रामफल वगैरे भरपूर आलेत, ते काढायचे आज आज. आणि बघूया अजून काय, भरपूर दिवसांनी जातोय त्या घरी. इकडं सकाळ सकाळ चालले गाडी धुवायची तयारी. रॉक्स. तर ह्या घराला आम्ही बोलतो नवीन घर. म्हणजे बांधून भरपूर जुना झालाय तरी नाव ठेवलंय नवीन घर. चला, मस्त आई राहते इथं, आईची आई. तिने मस्त इकडे बघा सारवून ठेवलंय सगळीकडं. चूल नाही पेटवली. तर सकाळ सकाळी ना खाली बोंड आहे, बोंडीचं झाड आहे, त्याच्यावरती माकडं भरपूर येतात. हे बघा, असं पाणी वगैरे भरून ठेवलेलं आहे आंब्याला वगैरे पाणी घालायला. आणि इकडे नारळ पण बघा मस्त आले ते, ह्या नारळी जबरदस्त. आता रामफळ पण तयार झालेत बघा. हे बघा, रामफळ वगैरे भरपूर आहेत ह्या साईडला. तर ते आज उतरवायचे, 2-3 दिवस प्लॅन चाललाय उतरवायचे. हे बघा, तर हे चांगले पिकले तर माकडं वगैरे भरपूर नेतील. वरती पण भरपूर आहे बघा, मोठ्या मोठ्या साईजचे. हे बघा इथं अजून काढले मला वाटतंय. इकडे 3-4 आहेत वरती. फणस पण मस्त आहे ना, ह्या टायमाला भरपूर आले. गेल्या वर्षी थोडी कमी आलेली, पण ह्या टायमाला भरपूर आले. हे बघा, भरपूर धरलेत फणस. आणि हे पण आहे ना, हे एवढे बारीक बारीक दिसतात ना, आता माकडं जर आली ना तर ठेवणार नाही. आता झालेले तयार, ते पण पाडून टाकतील. हे बघा, चांगली धरले फणस. ते बघा इकडं पहिला पूर्ण असा खुल्ला होता, आता पप्पा घरी असल्यामुळे बरोबर आहे ना, सगळी कुंपण वगैरे आणि साफसफाई एकदम मस्त झाली बघा इकडं. आणि पूर्ण त्यांनी अशी कुंपण वगैरे घातलेली आहे गोल. पहिला असा थोडा खुल्ला होता, ढोरं वगैरे शिरायची आतमध्ये, तर आता एकदम सेफ झालाय. आणि अजून पप्पा तिकडे बाहेर कामच करतायत बघा, सकाळ सकाळ काहीतरी तोडतायत तिकडे ते बघा. आणि असं काम वगैरे केलेली माणसं असतात ना, त्यांना असा घरी बसून राहत नाही, कधी उजडतोय आणि कधी जातोय शेतावरती, काही ना काहीतरी कामं करतच असतात. कारण त्यांनी अगोदर केलेला काम आहे, ते लोक असे घरी बसून राहत नाही. कवर टाकायला पाहिजे ते. मी काय कुठं पण चालवतो ना गाडी. फाटलं इथं पाणी पडला ना तर ही होईल, ते भिजल. चला, ते बघा तिकडे चालले पप्पांचे काहीतरी टाळे वगैरे तोडतायत बघा तिकडे. सकाळ सकाळ 8 वाजता कुंपण वगैरे घालायचे त्यासाठी असं.
शेतावरून आली शेण वगैरे टाकून लोक. सूर्य पण आला. गाव बघा सकाळ सकाळ एकदम शांत, कोण दिसत नाही गावामध्ये, फक्त धुका बघा कसला मस्त उठला. आणि इकडे आपला राजा, बरेच दिवस त्याला कुठे नेले नाही, कॅम्पिंगला वगैरे पण गेलोय नाही. आणि राबासाठी अशी शेण वगैरे पहिले लोक गोळा करायची जाऊन, आणि आत्ता तशी लोक कमी भेटतात बघायला, म्हणजे आता शेण वगैरे कोण जास्त उचलत नाही. आणि ह्या वर्षीची फाटी पप्पानी आणि आईने गोळा केलेली, ती पण 15 ते 20 दिवसात पूर्ण फाटी गोळा केला. आणि बघा पूर्ण पावसाची. आणि ह्या वर्षीची फाटी, गेल्या वर्षी आम्ही सगळे एकत्र होतो हॉटेलमध्ये वगैरे, तर एवढी फाटी वगैरे काढायला जमायची नाही. तर आत्ता बघा आईने पप्पानी वगैरे किती फाटी आणून ठेवलेत, वर्षभराची झाली बहुतेक. घरी काय चाललंय बघूया. सार्थकला लागले थंडी, सार्थक गप बसलाय तिकडे बघा कोपऱ्यात. प्रियंका काय करते इकडं?
भाजी.
दीपावली. हा बघा इकडनं डायरेक्ट समोर खिडकी ऑन केल्यावरती हा बघा इकडे सूर्य समोरच डायरेक्ट. दीपावती प्रियंका नाही बंदच करून ठेवू. इकडे चालले मस्त जेवणाची तयारी. आई बनवते इकडं भाकरी. त्या बघा झाल्या तयार आहे गरम गरम एकदम.
भाकरी झाली रे.
काय बोलतेस, थंडी आहे काय?
थंडी आहे.
आ तुला कसं थंडी लागत?
हम्म. मला नेशील?
कुठं?
वाजगाव.
नाही.
कधी?
नाही आता जाताना. ते बघा इकडं मस्त भाकऱ्या तयार होत आहेत.
बरोबर नेशील?
हो नेईन.
त्या सार राहील. राशनला जातोय.
आज भेटेल असं.
हम्म. मंगळवार ना.
हे बघा इकडे सकाळ सकाळ मस्त भाकऱ्या तयार झाल्यात. 8 सव्वा 8ला, 8:15 वाजेपर्यंत भाकऱ्या तयार झाल्यात. आज थोडा लेट झाला, तर 7:30 वाजेपर्यंतच तयार असतात नाही रोजच्या.
हा.
आज ऊन आला बाहेर.
आज ऊन आला जाम.
आणि 8 बरोबर 8 वाजता जेवायला लागतो घरी घरी आले आले. ह्याला सोडू. ए प्रियंका सोड या ना. दिवसभर सुट्टेच असतात, सकाळी फक्त त्यांना हे करायला लागते. सकाळी फक्त रात्री फक्त त्यांना पिंजऱ्यात ठेवावं लागते, बाकी दिवसभर सोड.
द्या मी सोडते.
थांबतो काढलाय नाही. दिवसभर सुट्टेच असतात हे पोपट. आणि त्यांना बाहेर सोडतो तरी पण ते जायत नाही, परत आतमध्ये येतात. नेला आहे ना सकाळ उठल्या उठल्या दोघांना पण आंघोळी लागते ह्या पोपटाला. ते बघा आहे का इकडं चांगला बोलणार आहे तिकडे बघा. काय रे काय करतो, काय खातो? दोघांना पण आहे ना सकाळी उठल्या उठल्या आंघोळी करायला लागते. किती पण थंडी असली तरी रोजची आंघोळी होते. हम्म?
बैठकीत जाऊन बैठकीतला घ्यायला त्याचा उपयोग.
पप्पा काय नाही, बघ तुझे व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ. व्हिडिओ बनवतोय. आता बोल. काय नाही, काय नाही. हा हा पोहे पोहे. हा काय नाही. मसाला आणलास का काय?
मसाला रे संपला होता ना माझा, ते आता मार्च महिन्यापर्यंत काय पुरायला नको.
हा हा हा. माझी पुण्याला थंडी आहे का नाही?
हो बॉय, या काहीच नाही, मी कालच्यापासून स्वेटरच नाही घातलाय.
<laughs>
तिथं बघशील तर वाकडी व्हायला होतो नुसता.
चा छोटासा खेकडा पालन दाखवतो. आईने आणि प्रियंकाने केलाय, बघूया.
बघू दे.
मी पण बरेच दिवस बघितलंय नाही, पण हे दोघे जण लक्ष देतात त्याच्यावरती. खेकडे आहेत म्हणजे 50 एक आहेत आतमध्ये. ह्या बघा, ही अशी टाकी आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये त्याने खेकडे वगैरे ठेवलेत. म्हणजे 3 महिने झाले, 3 महिन्यापासून आहेत. थांब थांब मी काढतो. जागा मोठी पाहिजे.
जागा अशी लांब पाहिजे, लांबट टाकी करायला.
टाकी करा. पुण्या साईडला जाम लोक खेकडे वगैरे पाळतात.
खूप खूप. आणि किती भाव आहे बाबू त्यांना.
हे बघ खेकडीच
काय पडला? ती आली
मोठी पण असेल, ह्याच्या खालची असेल कुठेतरी.
ह्याच्यात असेल, ह्याच्यात. ही बाई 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 नाही, ह्याच्या खाली गेली मला वाटते.
ही बघ इकडे पण आहे. नाही, ह्याच्या खाली नाही तर त्याच्या खाली असेल. हे बघ भरपूर आहेत,
एकच नंबर काम हा केली नाही. ही बघ वरती आली.
राहतील ह्याच्या खाली.
ही जरा रुंद कर, इथून कर अशी पूर्ण.
चला, ही टाकी थोडी लहान आहे. नेक्स्ट टाइम आपण बघू, जर प्लॅन झाला ना तर हिला डायरेक्ट ही मोठी टाकी आहे. गोबर गॅसची होती आमची, गोबर गॅस होती पहिली. तर हीच टाकी मस्त रुंद करून आहे ना ह्याच्यामध्ये सोडू शकतो खेकडे वगैरे.
तिकडे असे का करतात? मस्त झाल्या त्यांना.
आणि पलीकडं पप्पांनी लावलेत नारले, काहीतरी 20-25 काहीतरी नारले लावलेत, ते बघून येऊया. बरेच दिवस गेलोय नाही. गेल्या टायमाला ह्याच जागी आंबे लावलेले, पण ते आंबे जगले नाही, मेले आंबे. पाणी वगैरे पण पाहिजे तेवढं पुरला नाही त्यांना. ते बघा इकडं अशा नारली लावले आहेत सगळीकडं. इकडं नारली लावलेले आहेत आणि इकडं आहेत.
वांगीची रोपं आणि मिरचीची रोपं आहेत बारीक बारीक. बऱ्याच मिरच्या पण झाल्यात त्याच्यावरती, एक एक दोन दोन. हे बघा. आणि कोंबडी वगैरे जायला नको आतमध्ये, कुत्रे कोंबडी वगैरे, म्हणून गोल साड्या लावल्यात पूर्ण. हे बघा इकडे नारळी लावलेले आहेत बघा मस्त. त्या तिथपर्यंत पूर्ण नारळी लावलेत गोल. हे बघा 30-35 एक नारळी आहेत काहीतरी. हे बघा ह्या साईडला. पहिले आम्ही सगळे हॉटेलमध्ये असायचो तेव्हा असं काही करायला भेटायचं नाही, म्हणजे सकाळी उठलो की हॉटेलमध्ये. आणि आता कसं पप्पा आई ते म्हणजे त्यांना आराम आहे, आराम नाही पण ते घरी आहेत, त्याच्यामुळं त्यांना हे सगळं करायला जमलं आहे. नाही तर अजून हॉटेलमध्ये असतो तर ह्या काही नसतं अजूनपर्यंत. रणजित आणि हर्षद आणि मी आम्ही तिघेजण आता फिजा कॅफे ओपन केला आहे, ते आम्ही सांभाळतो. आणि पप्पा आणि आई घरीच असतात, त्याच्यामुळे एकदम घराची पण साफसफाई राहते आणि झाडं वगैरे पण लावलेले आहेत, त्यांच्यावर पण लक्ष राहतं. पूर्वी निघाली शाळेत जायला, काय खाते पोहे सकाळ सकाळ, मस्त. तर चला आमचं तुम्हाला गाव दाखवतो. तर बघा पूर्ण सरळ गाव आणि लाईनशीर घरं, मधून ST वगैरे पण जाईल. आणि सगळ्यांच्या दारासमोर बघा असं तुळशी लय भारी वाटतात. हे बघा इकडे बाबा बसलेत उन्हासाठी ऊन घ्यायला. अरे याला इकडे ऊन घ्यायला.
नानू नानू भजन बोल रे, सकाळचं भजन
नानू भजन पण बोलतोस तू?
नाही,
बोल रे.
नाही येत ना त्याला?
नानूला येत नाही. नानू याड आहे.
का नानू मस्त पवाडा काय मस्त बोलतो.
नानू याड आहे. नानूला नाही काय येत.
नाही अडा.
नानू याड आहे.
लय शाना आहे.
नानूला नाही काय येत.
बोलतो भजन.
राजू सारा शाना नाही.
पवाडा काय मस्त बोलतो.
नानूला नाही काय येत. नानूला नाही येत.
चल बघा कसला भारी वाटतंय गाव सकाळ सकाळ, सगळ्यांच्या दारासमोर बघा मस्त वाटतो ना एकदम. <laughs> बिबट्यांचा वावर आहे इकडं ह्या साईडला पलीकडं.
वरच्या साईडला.
आणि इकडे गेले, इकडं बघा ही वरची गल्ली आणि ही खालची गल्ली. आणि अशी सेम आहे ना वरच्या साईडला पण असाच आहे सेम. या बघा इकडे चाललंय सकाळ सकाळ पाणी भरतायत लोक. सुकट आले, सुकट सुकट घेता का काय?
फुकट फुकट का फुकट
मस्त आहे.
सुकट घ्या टाकाय काय हो मी.
हाय दाबली नाही देते कोण?
<laughs>
आपण म्हणून जाऊन दे चल. मांडीला देव.
मांडीला
पोचलो त्या शाळेवरून इकडं. हे बघा अण्णा आला आमचं शेंगा घेऊन. बरेच दिवसांनी अण्णा भेटतायत. कुठे गेलेलो? लांब गेलेलो ना कुठं? शेंगा आणल्या नाही.
शेंगा करणार.
झाल्या सगळ्या एकदम तयार झाल्या. मस्त झाल्या. कुठे गेलेलो तुम्ही एवढ्या दिवस?
कुठे? मुंबईला.
मुंबईला गेलेलो काय?
ये काय काय हो, बस नाही येत पहिली.
चला. आत्या आत्या कुठे जाते? इकडे आत्याचं घर आहे ते बघा. मामा गेलं का काय सकाळच?
गेलं.
गेलं. आज तुलाच भारीच झाली रे, कसली पसारले बघ. हो.
संपले ना सगळा चुलीवर करतो.
हा भात बाहेर काढणार.
भात विकायचा आहे ना.
हा द्यायचा या बरोबर. हा बघा किती भात, अजून डबल तेवढाच आहे तिकडं पलीकडं. आणि हा द्यायला काढलेला भात. चला त्या आमच्या मावशीचं घर, पण मावशी वगैरे सगळे गेलेत मुंबईला. फक्त आजीच असते घरी एकटीच, कोण नाही. एकटीच आजीच फक्त राहिले या घरामध्ये, बाकी सगळे मुंबईला गेलेत. आणि आमचा बघा कर्जाई ब्रिट्स आपला बँजूचा गाला. कमीत कमी 5 ते 6 महिने झाले मैदानाकडे गेलोच नव्हतो. म्हणजे कसं माहिती आहे, पहिली पोरं असायची गावामध्ये, तेव्हा संध्याकाळ एकदा झाली 4 वाजले की डायरेक्ट क्रिकेट वगैरे खेळायला जायचो. पण आता 6 महिने झाले गेलोच नाही, आज पहिल्यांदाच जातो, म्हणजे भरपूर दिवसांनी जातोय आज. चला मैदानाकडं. हा बघा हा मैदानाकडे जायला रस्ता. बघा इकडे मामांचे बैल पण आहेत. मामा बैल कसले बघा, शर्यतीचे बैल जबरदस्त. हा कुठला बैल नवीन आणला होता हा इकडचा? तर बघा हा आमचा क्रिकेटचा मैदान. म्हणजे आता 5 ते 6 महिने झाले मी इकडे आलोच नव्हतो, कारण खेळायला यायची पोरं त्या टायमाला रोज मैदानावरच असायचो संध्याकाळच्या टायमाला. आता कोणच खेळायला येत नाही पोरं, कारण सगळी गेली मुंबईला वगैरे, त्याच्यामुळं सगळा सुनसान पडला आहे बघा इकडं. पहिली पोरं वगैरे असायची भरपूर खेळायला वगैरे, आणि आता कामानिमित्त मुंबईला जावंच लागतो. गावाला आपल्या काय एवढी कामाई वगैरे नसते, त्याच्यामुळे सगळी पोरं वगैरे मुंबईला गेली आणि सगळा ग्राउंड वगैरे खाली पडला. पहिली भरपूर मजा वाटायची असे खेळायला वगैरे मैदानात संध्याकाळच्या टायमात. तर चला जाऊ घरी, भूक लागली भरपूर.
चला मस्त जाऊ. शेकटावरती शेंगा बघा, शेकटावरती भरपूर आले, ती भरलेत. आणि ह्या इकडे चाफ्याचा झाड, म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आहेत ना हे फुलं राहत नाही अशी, आणि नाहीतर मग असं कोण काढत नाही, पण गुढीपाडव्यालाच फुलं जास्त काढतात. आणि इकडे शेंगा बघा मस्तपैकी तयार झाल्यात. ज्या घरातली मुंबईला सगळी माणसं आहेत त्या घरात एक एक अशी म्हातारी लोक फक्त घरी गावी आहेत, बाकी सगळी मुंबईला. चालते आहे.
हा.
चला, ही मैदानातून ह्या साईडून आलो मैदानातून, आणि इकडे चाललोय आता परत खालच्या गलीला. इकडे बघा मंदिराचं काम चालू आहे, वाशा पाणी घालतोय रोहित, काम चालूच आहे मंदिर. हा बघा इकडे मंदिर तयार झालंय, अजून काम चालू आहे, बरंच काम बाकी आहे अजून, लादी प्लास्टर वगैरे. आणि त्या समोरच बघा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आहे आपला. बघा इकडं पाणी घालतो. चला सकाळ सकाळ पाणी घाला आलाय रोहित. घरी ही आमची शाळा, वांद्रे शाळा. म्हणजे आता पोरं पहिली भरपूर असायची शाळेमध्ये. बघा वांद्रे शाळा, वांद्रे शाळा आमची. आणि पहिली पोरं भरपूर असायची शाळेमध्ये. आणि इकडे अंगणवाडी, हे बघा अंगणवाडीमध्ये पण पोरं कमी झालेत आणि आपल्या मोठ्या शाळेमध्ये पण पोरं कमी आहेत. तयार भरपूर झालेत. पहिली ही पहिली ते चौथीपर्यंत शाळा होती, कमीत कमी 35 ते 40 पोरं असायची. आणि आत्ता ह्या शाळेमध्ये पोरं फक्त 4 पोरं राहिलेत आणि अंगणवाडीमध्ये 4-5 पोरं आहेत आणि बाकी सगळी मुंबई. म्हणजे काय दिवसांनी शाळा पण बंद पडतील बहुतेक, कारण जो तो मुंबईला जाईत चालला आहे कामानिमित्त. म्हणजे गावाला राहून पण काही फायदा नाही, आता लोक पण शेती पण टाकत चाललेत भरपूर आणि मुंबईला चाललेत. नेमक्याच राहिल्यात, म्हणजे एकच दोन गाड्या असतील जमत्या अशा गाड्या आपल्या गावामध्ये, जमत्या अशा गाड्या 2 असतील आता. कोंबडे जातात इकडं पलीकडे चरायला वगैरे, बारीक बारीक पिल्लं वगैरे घेऊन. आणि इकडे साईडला बाऊल वगैरे भरपूर आहेत, बाऊल आहे, शिकरा आहे, डायरेक्ट पिल्लं वगैरे उचलून येतात. कारण आमच्या कोंबडीची पिल्लं 12 पिल्लं होती, त्यातली फक्त 6 राहिली पिल्लं, 6 पिल्लं त्याने घेऊन गेली. आलो परत आपण आपल्या घरी. इकडे टाकते.
मग भाकरी व्हायची लागते, 20 एक भाकरी लागते.
बापरे, मी पूर्ण गाव फिरून आलो. या बघा इकडे झाल्यात म्हणजे भाकऱ्या तयार. आपण इकडे बसू खायला. या या सकाळ सकाळ मस्तपैकी गरमागरम भाकरी खायला. मटकी आहे, मंगळवार आहे आज, तर मस्तपैकी मटकी खाऊया.
हो. तुला भाकरी पाहिजे?
भाकरी पाहिजे?
भाकरी धर धर.
जा घेऊन आतमध्ये जा. हे बघा काय ते ही मांदेला, सुकी मांदेला. पूर्वी आणि सार्थक पण निघाला शाळेमध्ये जायला बघा. दप्तर वगैरे सगळं हॉटेलमध्येच ठेवतात आणि इकडे येतात. कोण चालले कुठं? पडशील बघ, पडेल गाडी इकडं. हे पण दोघं जण चाललेत शाळेमध्ये. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ तर स्टॉप करतो. भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. चला.